समानार्थी शब्द भाग एक. शिकवण, उपदेश, विनंती, विनवणी, जीवन, आयुष्य, ओढा, ओहोळ, वंदन, नमस्कार, चेहरा, मुख किंवा तोंड, प्रसन्न, आनंदी, सण, उत्सव, ध्वनी, आवाज, रस्ता, वाट, जल, पाणी, मित्र, दोस्त, आकाश, आभाळ, चंद्र, शशी, सूर्य, रवी, माया, प्रेम, डोके, मस्तक, महिना, मास, वास, गंध, दिवस, दिन, पोट, उदर, सावली, छाया, कष्ट, श्रम, सकाळ, प्रभात, रात्र, निशा, घर, सदन, पाऊस, वर्षा, ध्वज, झेंडा, देश, राष्ट्र, भूमी, धरती.